उद्धव ठाकरेंना सर्वात जास्त धोका हा राऊतांपासून आहे. त्यांनीच शिवसेना संपवली अशी जहरी टीका शिंदे गटाच्या नेत्यानं केली आहे. दोनच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटात गेलेल्या Sanjay Ghadi यांनी हा हल्लाबोल केलाय. माजी नगरसेवक Sanjay Ghadi हे माजी नगरसेविका संजना घाडी यांचे पती आहेत. शिंदेंच्या मुक्तागिरी या निवासस्थानी या पतीपत्नीनं ठाकरेंना रामराम करत शिंदेंच्या पक्षात प्रवेश केलाय. Sanjay Ghadi यांनी ही टीका किंवा आरोप केलाय माजी खासदार विनायक राऊत यांच्यावर. काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसतायत. उद्धव ठाकरेंसमोर पक्षातील गळती रोखण्याचं मोठं आव्हान आहे. एका बाजूला मुंबईसह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे उद्धव सेनेतील प्रवक्ते, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करतायत. काहीच दिवसांपूर्वी प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आलेल्या संजना घाडी आणि माजी नगरसेवक Sanjay Ghadi यांनी ठाकरे गटाला रामराम करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. संजना घाडी यांना पक्षाच्या वतीनं शिवसेना शिंदे गटातील उपनेत्या आणि पक्षप्रवक्त्या अशी दुहेरी जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतर माजी नगरसेवक Sanjay Ghadi यांनी विनायक राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांना दाऊदकडून नाही तर विनायक राऊत यांच्यापासून खरा धोका आहे. ते स्वतः तर लोकसभेला पडलेच, पण त्यांनी कोकणातही शिवसेना संपवली. उद्धव ठाकरे हे उघड्या डोळ्यांनी पाहतायत असं Sanjay Ghadi यांनी म्हटलंय. तसंच माजी खासदार विनायक राऊत यांचा मातोश्रीवर हस्तक्षेप वाढला असून लोक म्हणतात त्याप्रमाणे आता त्यांनी बिछाना घेऊन मातोश्रीवर येणं बाकी आहे. राऊत यांचा पक्ष संघटनेतही हस्तक्षेप वाढलाय, त्यामुळे संघटनेचं नुकसान होत आहे हे पक्षश्रेष्ठींनी पाहिलं पाहिजे असं संजना घाडी यांनी म्हटलंय. त्या पुढे असंही म्हणाल्या की मातोश्रीवर गद्दार हा शिक्का तयार करून ठेवलेला आहे. पक्षातून शेवटचा माणूस बाहेर पडेपर्यंत त्याला गद्दार हा शिक्का लावला जाईल. उद्धव ठाकरे यांच्या आजूबाजूला पक्षांतर्गत गद्दार बसले आहेत, त्यांचा वेळीच बंदोबस्त केला तर कदाचित ती संघटना वाचू शकेल. ठाकरे यांचा पक्ष सध्या शिवसेना नेते विनायक राऊत चालवतायत. विनायक राऊत हेच सध्या पक्षातील नियुक्त्या करतात, तेच तिकीट वाटप करतात. राऊत हे कशा पद्धतीनं पक्ष चालवतात ते बऱ्याच जणांना माहिती आहे. ठाकरे यांचा पक्ष हा हिंदुत्वापासून खूप दूर गेलाय. आमच्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्यांना कोणतीही जबाबदारी दिली जात नाही. आपल्या प्रभागात स्पोर्ट्स क्लब करायचंय, प्रसूतीगृह अद्ययावत करायचंय, अशा विकास कामांसाठी आपण हा निर्णय घेतल्याचं संजना घाडी यांनी सांगितलं. दरम्यान घाडी यांच्याबरोबर कोणताही पदाधिकारी गेलेला नाही असा दावा ठाकरे पक्षातल्या मागाठणीतल्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. घाडी यांना नगरसेवक पद, संजना यांना प्रवक्तेपद आणि त्यांच्या मुलाला युवा सेनेचं पद देऊनही त्यांनी पक्ष सोडला असा आरोप ठाकरे गटातील काही पदाधिकाऱ्यांनी केलाय. तसंच मागाठणे मतदारसंघातून आता जिंकून येण्याची खात्री नसल्यामुळं घाडी दाम्पत्यानं हा निर्णय घेतला असल्याचा आरोपही कार्यकर्ते करतायत.
शिवसेनेतून मनसेमध्ये आणि नंतर पुन्हा शिवसेनेत आलेले Ghadi यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे कोणताही आश्चर्याचा धक्का बसला नसल्याची प्रतिक्रियाही मागाठणेतल्या ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. हे आरोप प्रत्यारोप होत असले तरी ठाकरेंच्या पक्षातही काहींचा प्रवेश होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेवर भगवा फडकावण्यासाठी खरी लढाई ही शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशीच होणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.